प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त मुंबईतल्या चैत्यभूमी इथं होणाऱ्या कार्यक्रमासंबंधी माहिती पुस्तिका तसंच पोस्टरचं अनावरण राज्यपाल CP Radhakrishnan यांच्या हस्ते काल संध्याकाळी राजभवनात करण्यात आलं. कार्यक्रमाला ज्येष्ठ अर्थतज्ज्ञ, लेखक आणि माजी खासदार डॉ. नरेंद्र जाधव, डॉ. बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिन समन्वय समितीचे महासचिव नागसेन कांबळे यांच्यासह इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज ओडिशातल्या भुवनेश्वर इथं पोलीस महासंचालक आणि पोलीस महानिरीक्षकांच्या अखिल भारतीय परिषदेत सहभागी होत आहे. काल केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या हस्ते या परिषदेचं उद्घाटन झालं. या परिषदेत अंतर्गत सुरक्षा, सायबर क्राईम, नक्षलवाद, कृत्रिम बुद्धिमत्ता साधनांमुळे निर्माण होणारी आव्हानं, ड्रोनचे नवीन धोके आणि दहशतवादाचा सामना यासारख्या महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा होणार आहे. या परिषदेत विशिष्ट सेवेसाठीचे राष्ट्रपती पोलीस पदकही प्रदान करण्यात येणार आहे. लखनौ इथं होत असलेल्या सय्यद मोदी आंतरराष्ट्रीय बॅडमिंटन करंडक स्पर्धेत आज उपांत्य फेरीचे सामने होणार आहे. महिलांच्या एकेरी सामन्यात PV सिंधूचा सामना उन्नती हुड्डाशी होईल. पुरुषांच्या एकेरी सामन्यात लक्ष्य सेनचा सामना जपानच्या शोगो ओगावाशी, तर प्रियांशू राजावतचा सामना सिंगापूरच्या जिया हेंग जेसन ते याच्याशी होईल. दरम्यान महिलांच्या मिश्र दुहेरी सामन्यात त्रिशा जॉली आणि गायत्री गोपीचंद तसंच अश्विनी पोनप्पा आणि तनिषा क्रेस्टो ही जोडी अंतिम चारमध्ये पोचली आहे. भारतीय डाक विभागातर्फे नागपूरच्या जीपीओच्या राजहंस सभागृहात सकाळी 11 ते 5 वाजेपर्यंत नागपूर पेक्स 2024 या जिल्हास्तरीय फिलाटेली अर्थात पत्रव्यवहार प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलंय. डाक विभागातर्फे विद्यार्थी तसंच नागरिकांकरता चित्रकला स्पर्धा आणि क्विज स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. या जिल्हास्तरीय टपाल तिकीट प्रदर्शनाचा आज शेवटचा दिवस आहे. दक्षिण पश्चिम बंगालच्या उपसागरात तयार झालेलं फेंगल चक्रीवादळ आज दुपारपर्यंत उत्तर तामिळनाडू किनारपट्टी ओलांडून पुदुचेरीजवळच्या कराईकल आणि महाबलीपुरम किनारपट्टीवर धडकण्याची शक्यता आहे. वादळाच्या प्रभावामुळे परिसरात मुसळधार पाऊस आणि जोरदार वारे वाहण्याची शक्यता आहे. यामुळे नागपूरसह विदर्भात किमान तापमानात किंचित वाढ झाली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.